लोकसभा 2024ची निवडणूक आलेली आहे. 7 मेला मतदान आहे. आपण हातकणंगले मतदारसंघात आलेलो आहे. या ठिकाणी माझ्याबरोबर काही व्यावसायिक आहेत, त्यांना विचारूया त्यांचं मत काय. नमस्कार साहेब, काय नाव?
नमस्कार, माझं नाव विजय निवास पाटील.
7 तारखेला मतदान आहे, तुमचं मत कोणाला?
7 तारखेला मतदान आहे, त्या दिवशी हे आमचं मतदान पडणार चांगलं म्हणजे धैर्यशील माने यांना, कारण की ह्या आमच्या मतदारसंघामध्ये त्यांनी भरपूर निधी दिलेला आहे आणि कोरोनाच्या कालावधीत पण त्यांनी आम्हाला भरपूर सहकार्य केलेलं आहे. त्यामुळे आमचं मत धैर्यशील माने म्हणजेच मोदींना मिळणार आहे.
यांचं मत असं आहे की धैर्यशील माने जे महायुतीचे उमेदवार आहेत, याचा अर्थ मोदी यांनाच त्यांचं मत असणार आहे. कॅमेरामन मिलिंद पाटीलचं अन्सार मुल्ला, News Marathi 24, Kolhapur.